पूर्ण श्रावण संपला, पण आम्हाला काही कंकालेश्वरला जाणं झालं नाही. बीडमधलं प्रसिद्ध मंदिर आहे हे, जुनं पौराणिक मंदिर आहे हे आणि तिथं जायचं होतं आम्हाला. पूर्ण श्रावण महिना म्हणजे चाललं होतं आम्हाला जायचं जायचं जायचं, पण आज तो दिवस आला फायनली. आणि आज आम्ही ठरवलं, आज आम्हाला जायचं होतं कंकालेश्वरला. त्यासाठी आम्ही रेडी झालो, चहा वगैरे घेतला. त्यानंतर तिथं पोहोचलो होतो आम्ही आणि असं काही ते मंदिर दिसत होतं बाहेरून. तर कुणाकुणाला हे बीडचं कंकालेश्वर मंदिर माहिती आहे, त्यांनी कमेंटमध्ये नक्की यस टाईप करा. आणि त्यानंतर अशा बाहेरचा मी थोडासा व्ह्यू वगैरे घेतला. त्यानंतर दर्शनासाठी आतमध्ये गेले होते आणि खूप सारी गर्दी होती आज. I think आज हरतालिका होती ना, त्यामुळं खूप खूप बायका आल्या होत्या पूजा वगैरे करण्यासाठी आणि खूप गर्दी होती. एवढ्या गर्दीतूनही म्हटलं चला नाही, आपण आपल्या जे फॉलोअर्स आहेत त्यांना दाखवणं गरजेचं आहे, म्हणजे कसं मंदिर आहे कसं नाही ते. तर म्हणून म्हटलं चला मग थोडं व्हिडिओज वगैरे घेतले मी आणि आतपर्यंत घेतले. आणि हे आहेत नंदी महाराज, सुरुवातीलाच आहेत ते. त्यानंतर हे असं काही आतमध्ये महादेवाची पिंड वगैरे होती आणि इतकं छान फुलांनी वगैरे डेकोरेशन केलेलं होतं तिचं. मला तर खूप आवडलं होतं आजचं व्ह्यूज, कारण मी आत्तापर्यंत पाहिलं होतं त्यावेळेस एकदम सिम्पलच मंदिर असायचं आणि आज काहीसं मस्त असं डेकोरेशन केलं होतं आणि खूप छान वाटत होतं ते. आणि हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी बाहेर आले, त्यानंतर म्हटलं तुम्हाला बाहेरचाही व्ह्यू दाखवावा. आणि हे पाणी वगैरे इतकं छान वाटतं ना, तिथे गेलं इतकं प्रसन्न वाटतं. आणि मस्तपैकी थोडेफार आम्ही फोटोज वगैरे काढले. त्यानंतर सियाचा व्हिडिओज वगैरे घेतला. आणि त्यानंतर जे बाहेर ज्या भिंती होत्या ना, त्याच्यावरती जे नक्षीकाम केलं होतं ना आणि ते दगडामध्ये कोरलेलं होतं आणि ते पाहून तर इतकं छान वाटतं ना, म्हणजे हे कसं तयार केलं असेल हेच कळत नाही, म्हणजे ते कसं कोरलं असेल दगडांवरती, तेच इमॅजिन करून इतकं भारी वाटतं की म्हणजे पौराणिक पाहायला खूप छान वाटतं. आणि अशा पद्धतीने आम्ही आज झाला होता पचका. आज आम्ही पावसाने पूर्णपणे येताना.